गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
काँग्रेस नेते राहुल गांधी यांना पंढरपूर वारी सोहळ्यात सहभागी होण्यासाठी ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या उपस्थितीत खासदार धैर्यशील मोहिते पाटील, खासदार प्रणिती शिंदे, खासदार संजय पाटील आदींनी नुकतीच दिल्ली येथे भेट घेत निमंत्रण दिलं होतं. राहुल गांधी हे या निमंत्रणाचा स्वीकार करीत वारी सोहळ्यात सहभागी होणार असल्याची चर्चा सुरू असतानाच माढा लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनी राहुल गांधी यांच्या वारीतील या संभाव्य सहभागाबद्दल टीका करीत संतांच्या पालखी सोहळ्यात राहुल गांधींनी कॅटवॉक करू नये असं विधान केलं होतं. आता खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी निंबाळकर यांच्या या टीकेचा समाचार घेतला असून शेगाव दुमाला येथे बोलताना पहा काय म्हणाले खासदार धैर्यशील मोहिते पाटील.
रणजितसिंह नाईक निंबाळकरने थेट टीका केली राहुल गांधींवर की कॅटवॉक करू नये, असेल खरी श्रद्धा तर दर्शनाला यावं.
कसं आहे, काय लोकांना मोठ्या व्यक्तींवर टीका करून स्वतःचं महत्त्व वाढवायचं काम करतायत. कुठं तर जळालेला वास येतोय मला यातून. त्यामुळं जर एखादा देशाच्या पातळीवरचा नेता आपली Maharashtra ची परंपरा बघायला येतोय तर त्याचं स्वागत केलं पाहिजे. मग ते कोणत्याही पक्षाचा असो, कोणीही येऊ, भाजपचा असो, NDA सारखं आघाडीतला असो किंवा इंडिया आघाडीतला असो, कोणी येऊ, पांडुरंगापाशी राजकारण केलं गेलं नाही पाहिजे आणि अशा पद्धतीची वक्तव्य केली नाही गेली पाहिजे. मी या गोष्टीचा निषेध करतो. आज जर अशी लोकं येत असतील, आपली थोर परंपरा Maharashtra ची बघत असतील तर त्याचं स्वागतच केलं पाहिजे.
त्याच्या आधी कधी देव त्यांना दिसला नाही आणि आताच का दिसतोय? राजकारण वारीमध्ये आणायचा प्रयत्न केला जातोय असा आरोप थेट होतोय.
बहुतेक त्यांना माहीत नाही राहुल गांधींनी किती मंदिरांना भेटी दिलेल्या आहेत, त्यांनी कधी बघितलेलं नाही, टीव्हीचा आणि त्यांचा कधी संबंध आलेला नाही, फक्त बाईट देण्यापुरता संबंध आला असावा असं मला वाटतंय. तर त्यांनी थोडा इतिहास तपासून पाहावा, म्हणजे अगदी इंदिरा गांधींपासून आतापर्यंत सगळा इतिहास तपासून पाहावा आणि मग या गोष्टींवर वक्तव्य करावे.
अजून सावरलेले नाही आहेत बहुतेक.
राहुल गांधींना आपण निमंत्रण दिलंय, काय ते?
राहुल गांधींना आम्ही पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली मी, प्रणितीताई, बाळ्यामामा तसंच संजय दीना पाटील आम्ही स्वतः सगळ्यांनी जाऊन ही Maharashtra ची परंपरा आपण पाहायला यावी, यात सहभागी व्हावं, अनुभव घ्यावा वारकऱ्यांचा, असं आम्ही विनंती केलेली आहे. ते लवकरच शेड्यूल कळवतो म्हणले, कसं पद्धतीनं काय करता येईल असं सांगितलेलं आहे. आता बघू, त्यांचा निरोप आला की नियोजन सुरू होईल.
अकलूजमध्ये रिंगण होतं, त्याला याला सुचवतात.
आम्ही अशी कोणतीही तारीख त्यांना सांगितलेली नाही किंवा अकलूजलाच या किंवा पंढरपूरलाच या असं कोणतंही वक्तव्य केलं नाही. या कालावधीत या असं आमंत्रण आम्ही त्यांना दिलेलं आहे.